हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण एक नवीन काहीतरी व्हिडिओ करतो आहे, कारण आपला जो अंकित आहे, जो कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकतो, तो ज्या शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो त्याचा शूट चालू आहे. तर बिहाइंड the scene काय काय घडतं ते आपण बघूया, कारण जे व्हिडिओ तो टाकतो ते आपल्याला वाटते की एक मिनटाची व्हिडिओ असते, ती कॉमेडीसाठी टाकत असतो, पण त्यासाठी त्याला खूप स्ट्रगल करायला लागतो. कारण त्या व्हिडिओमध्ये जो अथर्व काम करतो ना, त्याला खूप वेळा समजावायला लागतं. एखादं वाक्य असेल तर त्याला बोलायला खूप टाईम लागतो. तर बघूया आज आपण किती टाईम घेतोय ते, त्यांचं काय कसं शूट चालू आहे ते पण बघूया. चला तर डायरेक्ट आपण तिकडंच जाऊया, काय करतात ते बघू. तिकडं त्यांचं शूट चालू आहे. काय रे, झाली काय डायलॉग पाठ झाला काय रे अंकित?
हा, नाही नाही.
त्याला झाला आहे ना भाई?
झालाय झालाय.
हे येतो काय तुला?
हो.
मार मार एकदा बघू दे काय तो.
कोकणची भागूबाई, कोकणची भागूबाई.
अरे आज काय नवीन
आज काहीतरी वेगळा आहे, वेगळा ट्राय करतोय काहीतरी, ते तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये समजेल.
बघूया आता काय काहीतरी आता व्हिडिओ अपलोड होईल त्यांची, तेव्हा बघूया.
सध्या आमच्याकडे कॅरेक्टर कमी आहेत.
तो वरद आला तर बरा आहे. आता मी पण थोडा चालू ठेवतो, बघूया हे काय करत आहेत ते.
येतोय इथे ये.
बिहाइंड the scene खूप सारी मेहनत आहे.
चल धावत ये धावत.
हे बघा,
थांब रे, बोलवली तुला मी. <laughs> काय येडा आहे.
अरे एक डायलॉग आहे भाई, इतना टाइम. हे बघा तुम्ही बघू शकता.
इतना धावत यायचा, इथं थांबायचा समोर आणि बोलायचा, त्यामारे कुठल्या वासाळ्याचा टॉवेल घेतला.
हे बघा अंकित सांगतोय त्याला काय काय बोलायचं आहे ते.
डिरेक्शन देतोय, डिरेक्शन.
चला सुरू करा.
स्टार्ट.
तिच्या भांडमारी कुठल्या वासाळ्याचा टॉवेल घेतलाय हा? ढिंग चावलं मला.
हा टेक झालाय त्यांचा एक.
झालाय झालाय.
ए वरद इकडे ये. आणि तिकडून वरद पण येतोय आपला.
तर आपला अजून एक खास पंटर आहे वरद, तर तो पण आलाय तिकडं. तो मगाशी आलेला. कशाला ओरडतोय?
हे बा खुपिया चोरचा आत्ता आवाज बाहेर निघालाय,
येऊ दे, येऊ
खुपिया चोर
नाहीतर काय
दे,
भागुमाई.
बोलतच नाही तो कधी.
पोरींच्या आवाजात, पोरींच्या आवाजात बोल एकदा,
हो तुम्ही काय बोला की
येऊ दे बाया.
बोल ना.
वर.
असं ना, असं ना, प्रॉपर असा असा प्रॉपर घे, थोडा ऍक्सेंट चेंज कर मुलींच्या आवाजात.
हे बघा बिहाइंड the सीन खूप सारी मजा मस्ती असते आमच्या व्हिडिओ करण्यामध्ये.
चेडो
मेला वासाला काय पण बोलतो.
ओ हो कडक,
अजून अजून તમાरी वाट पण नाही माहिती याला, असं बोल बोल बोल.
खूप सारे डायलॉग. आणि
तिच्या वारी वाट पण नाही माहित त्याला.
वाट पण नाही
हे बघा, आणि वरद येतोय तिकडून. हे वरद वरद
असं बोल.
कुठे चुकला वाटतं, बघूया.
ओय!
यल.
हे झाला काय तुमचा की काय बाकी आहे?
झाला झाला. तू तिकडे
झाला बाबा.
भेंडी मला काटा रुपला.
गेलेला तेव्हाच सुरुवात केली. रुतला रुतला ग बाई रुतला.
ये ये, तो बघा वरच येतोय. आणि हे बघा,
हा मी काटा रुपला.
आपल्या
आणि आमचा कॅरेक्टर आहे ना, खूप ॲक्टिंग करत असतो. काय झाला नाही तरी आपला आपला टाइमपास फुकट. हे बघा आत्ता कुठं काटा रुपला पडलोय, काटा तर नसणार आहे.
टाइमपास नाही. कूस आहे कूस.
रुतला ग बाई रुतला, कोकणच्या फुटक्या डॉन.
हा बघा आपला डॉन आलेला आहे बरं डॉन.
हे असली डॉन आहे त्याने आपला फुटक्या डॉन आहे.
हे बघा, अरे भाई मुंबईचा फॅन आला. ह्या वर्षी IPL बहुतेक मुंबईची आहे वाटतं.
आपण
मुंबईचा कट्टर फॅन.
जाशील मागे. चल आता
हे बघा अजून एक कॅरेक्टर आलाय. म्हणजे आता
का
नवीन व्हिडिओ करण्याचा काय प्लॅनिंग आहे काय रे?
कुठली गाडी
ह नवीन व्हिडिओ करण्याचा काय प्लॅन आहे?
जायचा
मेंबर वाढला आहे, करून टाका.
बघू, करू काहीतरी करू, जरा सुचवायला लागेल काहीतरी.
आणि आपला अजून मानव ऋषभ नाही आहे, यांच्यातले अजून दोन कॅरेक्टर. त्यानंतरला दुर्गी भाय,
जरा स्लो जायचा, तो खाली उतारायचा.
नाही येत होतो.
दुर्गीबाई येईल.
गेलो तेवढं झालं असतं, तिला नाही गेलं.
चला तुम्हाला अशीच मजा मस्ती दाखवतो पुढं काय झाली तर.